कलकत्ताची जी इंटर्न डॉक्टरवरती जी रेप झाला आणि ती जे सगळं प्रकरण होतं, कुठेतरी पुन्हा एकदा निर्भया आपल्या देशात ती घटना घडली असं झालं आणि मन खूप जास्त विचलित झालं. ज्या प्रकारचा हिंसाचार, फक्त बलात्कार करून सोडणं हा प्रकार नाही, तर तिच्यावर ज्या प्रकारचा हिंसाचार, जी एक पाशवी पद्धतीचा जो बलात्कार त्या मुलीवर झाला तो क्लेशदायक आहे. आणि त्याच्यानंतर सर्वात मोठी बाब ही की पोलीस प्रशासनाचा जो एक त्याला प्रतिसाद होता किंवा जी दिरंगाई दाखवली आणि मग कितीतरी यंत्रणा कामाला लागल्यानंतर मग जेव्हा लोक रस्त्यावर उतरली, जेव्हा तिथे मोर्चे आंदोलन व्हायला, त्याच्यानंतर काही कुठेतरी सगळ्यांना जाग आली आणि त्या गोष्टी पुढे गेल्या आणि त्या मुलीला कुठेतरी न्याय देण्याची प्रक्रिया सुरू झाली. हे अतिशय चिंताजनक आहे, कारण कुठलीही घटना अशी घडते तेव्हा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा पहिला रिस्पॉन्स जो असतो तो पोलीस यंत्रणेचा असतो. त्यांच्याकडून होणारी जी काही इन्क्वायरी आहे, जे पहिले सगळे जे धागेदोरे असतात केसचे, आयोगाचे सदस्य म्हणून काम करत असताना आम्हाला ते जाणवतं की पहिल्या 2-3 तासामध्ये किंवा जी काही लवकरात लवकर तुम्हाला ते करता येईल ते सगळे पुरावे गोळा करणं, त्या सगळ्या गोष्टी एकत्रित करणं म्हणजे पुढे जाऊन कुठेतरी त्या महिलेला आपल्या न्यायाच्या सगळ्या प्रोसेसमध्ये न्याय मिळू शकेल यासाठी महत्वाचं आहे. पण त्या प्रकारचं एक पॉझिटिव्ह किंवा एक सकारात्मक किंवा एक घाई करण्याचं कोणालाच त्या पोलीस यंत्रणेला वाटत नाही, ही मला सर्वात जास्त धक्कादायक बाब याच्यात वाटते.